नमस्कार मित्रांनो, अर्चना अगरबत्ती इंडस्ट्रीज आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. अगरबत्ती उद्योग हा आर्थिक उन्नती वाढवणारा व प्रगतीपथावर नेणारा लघु उद्योग आहे. अगरबत्तीच्या प्रोडक्टला मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे. मार्केटमध्ये अगरबत्तीशी निगडीत खूप मोठ्या मोठ्या कंपन्या काम करीत आहेत आणि त्यांची जाहिरात करताना खुद्द सिनेस्टार अमिताभ बच्चन आणि क्रिकेटपटू धोनीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. अगरबत्ती क्षेत्रात काम करीत असताना आपण अनेक स्वरूपात काम करू शकतो, जसं की अगरबत्ती मॅन्युफॅक्चरिंग करणं, दुसरं मॅन्युफॅक्चरिंग झालेली अगरबत्ती सुगंधित करणं आणि तिसरं जी अगरबत्ती आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो तीच सुगंधित करून मार्केटमध्ये योग्य भावाने विकणं. अशा अनेक स्वरूपात या प्रकारे तुम्ही काम करू शकता. पण नवीन व्यक्तीला काम करण्यात अनेक अडचणी येतात. त्यांना वाटतं की आपण तयार केलेला माल कुठल्या तरी कंपनीने घ्यावा. मग निश्चितच आपल्या सगळ्यांच्या सहकार्यासाठी अर्चना अगरबत्ती इंडस्ट्रीज आपल्याला सहकार्य करणार आहे. अगरबत्ती मॅन्युफॅक्चरिंग करून यामध्ये आपल्याला अनेक स्वरूपाचं काम करता येईल, ज्यामध्ये तुम्ही अगरबत्ती मॅन्युफॅक्चरिंग करून अगरबत्ती machine, mixer, dryer, raw material आणि परफ्यूम खरेदी करून एक तुमचा उत्तम प्रकारे ब्रँड बनवू शकता आणि ज्यामध्ये तुम्हाला खर्च जवळजवळ 1,60,000 ते 2,20,000पर्यंत येतो. यामध्ये अर्चना अगरबत्ती इंडस्ट्रीजकडून आपल्याला संपूर्ण सहकार्य मिळेल. त्यामध्ये उत्तम दर्जाची मशीन, रॉ मटेरियल, मशीनचे सर्व्हिस आणि माल घेण्याचे हमीपत्र, गॅरंटी देखील आम्ही तुमच्याकडून सहकार्याने लिहून घेऊ. आमच्यासोबत काम तुम्ही योग्य प्रकारे करू शकता आणि त्याचा योग्य प्रकारे मोबदला देखील घेऊ शकता. यासाठी कंपनी आपल्याला परिपूर्ण सहकार्य करेल. जर का तुम्ही तयार केलेला माल कंपनीला देणार असाल तर तुम्हाला कशा स्वरूपाचा मोबदला भेटेल हे आपण या ठिकाणी पाहू. प्रति किलो जर का तुम्ही काम केलं तर प्रति किलो नफा हा तुम्हाला 15 रुपये मिळेल. म्हणजे आपण जर का दिवसभरात 50 ते 60 किलो अगरबत्ती बनवता तर 15 गुणिले 60 केलं तर दिवसाला 900 रुपये तुम्ही सहजरित्या या व्यवसायाच्या माध्यमातून कमाई करू शकता. आणि यासाठी काम करण्याकरता किमान 200 स्क्वेअर फीटची जागा असणे अधिक गरजेचं आहे. तुम्हाला जर का हाफ सेटअप बसवायचा असेल, म्हणजे फक्त अगरबत्ती मशीन, रॉ मटेरियल आणि वजन काटा हे साधी साहित्य तुम्हाला घ्यायचे असते तर तुमचा खर्च 1,60,000पर्यंत जातो. आणि तुम्हाला जर का पूर्ण प्रकारे साहित्य घ्यायचं असेल, ज्यामध्ये अगरबत्ती मशीन